जय हिंद सर्वांना, ताईंनो दादांनो नमस्कार. लाडकी बहीण योजनेसाठी अत्यंत मोठा निर्णय झालेला आहे. ज्या महिलांना पुन्हा 3000 मिळणार आहेत, आता 3000 एकदा दिल्यानंतर पुन्हा का बरं मिळणार आहे? त्याचबरोबर दुसरी यादी मंजूर झालेली आहे, आता त्याचासुद्धा दुसरा हप्ता तुम्हाला मिळणार आहे लगेच. आता कधीपर्यंत मिळणार आहे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ताईंना दादा नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि लाईक करा. तुमचे जे काही ग्रुप असतील सर्व ग्रुपला शेअर करा, अत्यंत महत्त्वाचा. आता कुणाचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, कुणाचे फॉर्म पेंडिंगमध्ये अजून आहेत आणि कुणाला 3000 रुपये मिळालेले आहेत परंतु अजून पुन्हा 3000 मिळणार आहे, या सविस्तर संपूर्ण माहितीसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका. तर बघा ताईंनो दादांनो, ज्या महिलांना सरकारने एक 14 ऑगस्ट, 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट आणि 17 ऑगस्ट असं एकंदरीत 4 दिवसामध्ये 3000 त्यांच्या खात्यामध्ये दिले होते, परंतु अनेक बँकांनी काय केलं होतं, त्यांचे जे पैसे होते काही कारणामुळे एक तर अनेक दिवस व्यवहार केला नाही आहे, काही थकीत बाकी असेल त्याच्यामुळे बँकांनी त्यांचे पैसे कमी केले होते, कापून घेतले होते, कपात केले होते. आता स्वतः राज्याचे मुख्यमंत्री असे लाडकी बहीण योजना सांगितलेलं आहे की जे आम्ही लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये बँकेमध्ये पाठवले आहेत त्या बँकेला तंबी दिलेली आहे आणि यातून कुठलाही एक रुपयाही कुठल्याही बँकेला कट करता येणार नाही. ज्या महिलांचे 3000 रुपये कट केले होते त्यांना पुन्हा त्यांच्या बँक खात्यात जमा झालेत, एकदा चेक करून घ्या आणि होत आहे. त्याचबरोबर कोणाचे 1200 रुपये कट केले, कोणाचे 1800 रुपये कट केलेले आहेत, कोणाचे 300 रुपये कट केले आहेत, जे काय असतील तुमचा एक रुपयाही त्या ठिकाणी कट होणार. आणि अनेक महिला अशा आहेत त्यांचे 3000 ते 3000 रुपये पूर्णपणे कट केलेले बँकेने. काही बचत गटामध्ये आहेत त्यांचे हप्तेसुद्धा त्या काय केले आहेत, कट केलेले आहेत. तर सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया की ते पैसे कशा प्रकारे वापस येणार आहेत किंवा बँकेवाले कसे वापस देणार. त्याचबरोबर ज्या महिलांना अजून एक रुपयाही मिळाला नाही, ज्यांचा फॉर्म अजून अप्रूव्हल झालेला आहे त्यांना पैसे कधीपर्यंत येणार आहेत. तसंच ज्या महिलांचे आत्ता 2-4 दिवसामध्ये फॉर्म अप्रूव्हल झाले त्यांनासुद्धा पैसे कधी मिळणार आहेत ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. सरकारने मोठा निर्णय आता घेतलेला आहे. तर बघा, ladki bahin Yojana त्या महिलांच्या खात्यात पुन्हा 3000 जमा होणार आहे असं स्वतः राज्याचे मुख्यमंत्री तसंच महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केले. आता सविस्तर कोणता निर्णय आहे आणि कसे पैसे जमा होणार आहे तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही महिला पात्र ठरल्या होत्या त्या महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले होते किंवा आहेत, परंतु या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, मात्र काही महिलांच्या चेहऱ्यावर हास्य निघून गेले होते. त्यामुळे या महिलेने मुख्यमंत्र्याकडे तक्रार केली होती. मुख्यमंत्री जी काय सभा होती त्या सभेदरम्यान गोंधळ घातला होता आणि आमचे पैसे तुम्ही पाठवले परंतु बँकांनी कट केलेले अशा प्रकारे. त्याच्यानंतर यामागचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे तर महिलांच्या खात्यात जमा झाले, पण अचानक ते पैसे बँकेवाल्यांनी कट करून घेतले. त्याच्यामुळे मग गव्हर्नमेंटने सरळ सरळ सांगितले 31 जुलै आधी लाडक्या बहीण योजना जे अर्ज केला होता त्यांना साधारणतः एक 14 ते 17पर्यंत पैसे जमा झाले होते.
आणि सरकारकडून जी बहिणीला ओवाळणी दिली होती मात्र बँकेत आयत्या टायमाला डल्ला मारला आणि अनेक महिलांना मोठ्या प्रमाणात धक्का बसला होता. बघा, मिनिमम बॅलन्स मेंटेन न केल्याने अनेक बँकांनी इंटरेस्ट चार्ज लावला आणि सरकारकडून जसे पैसे खात्यात टाकले तशी ती रक्कम इंटरेस्टच्या रूपाने वजा केली, कट करून टाकली, कापून टाकली आणि मग सरकारने आदेश आला. खाते रिकामे राहिले होते. याच महिलांना मोठा झटका बसला. अनेक महिलांनी अशा प्रकारे तक्रारी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे केल्यानंतर त्यानंतर मोठा निर्णय दिला आणि ज्या महिलांचे आता जेवढे काही पैसे कापले असतील, कट केले, ते सर्व पैसे त्यांना त्यांच्या खात्यात जमा झालेले दिसतील. या निर्णयाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसंच सर्वांनी त्याचं स्वागतसुद्धा केलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः सूचना दिल्या आहेत. तसंच महिला बालविकास विभागाने सुद्धा प्रत्येक बँकेला तशा प्रकारे सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे पैसे बँकांनी कपात करू नये अशा सूचना स्वतः महिला बालविकास विभागाने, मंत्री तसंच राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी डिटेल संपूर्ण बँकेला दिलेल्या आहेत. ठीक आहे, काय म्हणतात त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी, महत्त्वाचं कोणत्याही कारणासाठी कपात करू नये अशा सूचना सर्व बँकांना स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पैसे कपात करू नये. महिला बालविकास विभागाकडून बँकांना सूचना, योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी कपात करता येणार नाही. लाभार्थ्याचं कर्ज जरी थकीत असलं तरी सांगितलंय सरकारने या निर्णयाचे महिलांच्या खात्यामध्ये पुन्हा नव्याने 3000 रुपये जे बँकेने कट केले ते जमा होणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांना आता 4500 रुपये एक रुपयाही नाही मिळाला त्यांना पुढील महिन्यामध्ये 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हेल्पलाईन नंबर म्हणजे तक्रार नंबरसुद्धा तुम्हाला दिलेला आहे. आणि महिलांनी 31 जुलैच्या नंतर जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्या अर्जाची जी काही पडताळणी प्रक्रिया सुरू होत आहे, जिल्हा स्तरावर सुरू आहे आणि सर्वांचे कालपासून त्या ठिकाणी एक 24-25 तारखेपासून फॉर्म अपलोड व्हायला सुरुवात झाली. जिल्हा स्तरावरील प्रशासकीय मान्यता होऊन पात्र महिलांचा डेटा अनेक विभागाकडे पाठवला आहे आणि त्याच्यानंतर पात्र जे लाभार्थ्यांची यादी बँकेकडे पाठवली जाणार आहे आणि त्याच्यानंतर पुढील जो हप्ता असणार आहे तो साधारणतः याच 3 ते 4 दिवसात तुमच्या खात्यात जमा होणार आहे. 3000 रुपये ज्या महिलांना आत्ता नाही मिळालेले आहे, साधारणतः ज्यांचा फॉर्म जुलैमध्ये अप्रूव्हल झाला आहे आणि ज्यांचा फॉर्म 1 ऑगस्ट ते साधारणतः 10 ऑगस्ट दरम्यान अप्रूव्हल झाला त्यांना या महिन्याच्या शेवटी म्हणजे साधारणतः एक 4 ते 5 दिवसामध्ये राहिलेले आता पैसे तुम्हाला उर्वरित 3000 तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ज्यांचे फॉर्म साधारणतः एक 10 ऑगस्टच्या नंतर अप्रूव्हल झालेत आणि आत्तापर्यंत अप्रूव्हल आहेत, पेंडिंग आहेत, इन रिव्ह्यूमध्ये आहेत, रिसबमिट म्हणून आहे किंवा रिजेक्ट झाले, त्या सर्वांना पैसे हे सप्टेंबर महिन्यामध्ये 4500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. स्वतः त्या ठिकाणी सविस्तर प्रसिद्धीपत्रक आहे, न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आहे. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की आपल्या व्हिडिओला सर्वजण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. व्हॉट्सअपचा आपला ग्रुप आहे ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याचीसुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे आता ज्या महिलांचे पैसे कटले होते, कापून कापून घेतले होते, फक्त त्यांना SMS आला होता की पैसे जमा झाले, पैसे मिळाले नाही, त्या सर्व महिलांना पुन्हा 3000 येणार आहे, पुन्हा येणार. ओके, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.